मखमलाबाद रोड परिसरात गावठी कट्टा विक्री करण्यासाठी आलेल्या सराईत गुन्हेगाराच्या शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने मुसक्या आवळल्या आहे. अरुण दिगंबर बिडकर, वय वर्ष 26, राहणार कोकणचाळ, रामवाडी, पंचवटी असे संशयिताचे नाव आहे. युनिट 1चे अंमलदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड यांना संशयिताची खबर मिळाली होती. त्यानुसार पथकाने सराईत गुन्हेगार बिडकर यास सापळा रचून अटक केली. त्याच्याकडून 30 हजारांची गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस जप्त केले आहे. या प्रकरणी पंचवटी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी युनिट 1चे पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, विशाल काटे, संदीप भांड, योगीराज गायकवाड, प्रशांत मरकड, नाझीम पठाण आदींनी ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.